नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज मी करणार आहे आळूच्या वड्या आणि यूट्यूबच्या भाषेत सांगायचं तर आत्ता ज्या सध्या व्हायरल झालेल्या वड्या आहेत, ज्या असे पदर पदर नीट सुटतात आणि चौकोनी आकाराच्या अशा वड्या, तर तशा मी आज करणार आहे. आणि त्याच्यासाठी मी ही जी पानं आहेत ही पानं लिंबाच्या पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती. व आळूच्या वड्या खरं सगळ्यांना खूप आवडतात, पण त्या ज्या खाजतात त्याच्यामुळे त्या नको वाटतात. त्याच्यासाठी आपण चिंचेचा कोळ वगैरे तर घालणारच आहे, पण ॲडिशनल म्हणजे मी असं जेव्हा करते तर तेव्हा ते खाजत नाही. ह्या पाण्यामध्ये मी जवळजवळ एक पंधरा ते वीस मिनिटं ही सगळी आळूची पानं घालून ठेवली होती. ह्याच्यामध्ये लिंबाचा रस पिळला आता, याच्यामुळे याचा जो खाजरेपणा आहे तर तो कमी होतो. तर आता ही सगळी पानं पाण्यातनं काढून घेऊया आणि आपल्याला आता ही कोरडी करून घ्यायची आहे. अशा प्रकारची आळूवडी करताना पानं अगदी मोठी पाहिजे वगैरे असं काही नसतं. त्याच्यानंतर आणखीन एक म्हणजे आळूची आळूच्या वड्या करताना शक्यतो काळ्या काडीचा आळू घ्यावा, म्हणजे मग तो खाजरा नसतो असं म्हणतात. हिरव्या काडीचा आळू बऱ्याच वेळेला खाजरा असतो. अशी ही सगळी पानं कोरडी करून घेऊया. त्याच्यानंतर ही मागचं जे देठ आहे तर ते मी वरचं वरचं असं काढून टाकलेलं आहे, म्हणजे मग आपल्याला त्याच्यामुळे सुद्धा खाजणं कमी होतं, त्या देठांमध्ये खाजरेपणा असतो. तर ही सगळी पानं आधी मी कोरडी करून घेते आणि मग आपण पुढचा व्हिडिओ करूया. पानं कोरडी करून मी वाऱ्यावर सुकायला ठेवलेली आहे. आता ते आपण आळूच्या वड्यांसाठी जे मिश्रण लागतं, जे आळूच्या वड्यांच्या पानांना आपण लावत असतो, तर ते मिश्रण आधी तयार करून घेऊया. तर त्याच्यासाठी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, एक साधारण वाटीभर मी डाळीचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे भरून गच्च भरून मी तांदळाचं पीठ घालतीये, म्हणजे आळूच्या वड्या मस्त कुरकुरीत होतात. याच्यात मीठ घालूया चवीनुसार. मी एक वाटण पण तयार करून घालणार आहे, त्याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या घालणार आहे, पण याच्यात थोडंसं तिखट घालतीये. थोडीशी घालूया हळद, भरपूर कोथिंबीर घातलेली आहे. आता ह्याच्यासाठी एक वाटण तयार करून घेऊया. याच्यामध्ये थोडेसे आल्याचे तुकडे घातले, साधारण एक अर्धा इंच आलं होतं, आणि एक चार हिरव्या मिरच्या ह्या तिखट आहेत. आणि ह्याच्यामध्ये घालूया जिरं, साधारण एक टीस्पून जिरं घेतलेली आहे, ओवा घालतीये. आणि ह्याच्यामध्ये मी जरा एक वेगळं इन्ग्रेडियंट घालणार आहे, तर ते म्हणजे ओल ओलं खोबरं. ओलं खोबरं सहसा आळूच्या वडीत तुम्ही कधी घातलेलं बघितलं नसेल, पण ओलं खोबरं घातल्यामुळे काय होतं, खुसखुशीतपणा येतो असा वडीला, आतून अशी खुसखुशीत होते वडी. तर त्याच्यामुळे मी एक साधारण अर्धी वाटी ओलं खोबरं याच्यामध्ये घातलेलं आहे. आता ह्या सगळ्याचं आपण वाटण करून घेऊया. मस्त झालेलं आहे, अगदी फार बारीक नाही वाटलं तरीसुद्धा चालेल.
मी आता हे नैवेद्यासाठी ह्या वड्या करणार आहे, तर त्याच्यामुळे मी लसूण घातला नाही, पण लसूण घातल्यावर सुद्धा खूप छान चव येते. तर आता हे सगळं मिश्रण, हे जे वाटण आपण केलेलं आहे तर ते या पिठाच्या मिश्रणात घालूया. आता याच्यामध्ये घालूया थोडासा गूळ आणि चिंचेचं पाणी, हे मी काढून ठेवलेलं आहे. आणि आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया. वडी अजून खुसखुशीत होण्यासाठी मी याच्यामध्ये साधारण एक दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. असं तेल घातलं की वडी छान आतून खुसखुशीत होते, कुरकुरीत व्हायला मदत होते. तर आता हे आधी जरा मी घट्टसर भिजवून घेते आणि मग लागेल तसं अजून थोडंसं पाणी घालते. आधी हे सगळे इन्ग्रेडियंट्स एकत्र करूया. मी तीळ घालायची विसरले, थोडेसे तीळ, थोडेसे नाही, साधारण साधारण तीन ते चार चमचे मी तीळ घातले, म्हणजे चव खूप छान येते. आता हे मिक्स करून घेऊया आधी. मला हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय, थोडंसं पाणी घालतीये. आता ही ढोकळ्याची ताटली घेतलेली आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण ही सगळी जी पानं आहेत तर ती अरेंज करूया. डार्क जो पानाचा जो डार्क भाग आहे तर तो खालच्या बाजूला करायचा आणि हे असं ठेवायचं आहे. आपल्याकडून शिरा काढताना वगैरे पानं फाटतात, तर अशी जरी पानं फाटली तरी या वडीसाठी उपयोगी पडतात ती. ह्याला काही अगदी पूर्ण पानं पाहिजे वगैरे असं काही नसतं. हे असं पूर्ण ताटली कव्हर होईल अशी मी पानं ठेवली आहेत. आता ही बाजूला बा जी बाहेर आलेली पानं आहे ती पण आपण आत घालूया, मी दाखवते तुम्हाला. त्याच्यानंतर हे जे बॅटर आहे तर ते आता पसरून घेऊया. इडलीचा कुकर मी एकीकडे गरम करायला ठेवलेला आहे. चमच्यापेक्षा हातानेच मला वाटतं पसरलेलं सोपं पडेल, चमच्याने नीट पसरता येत नाही आहे. असं हाताने छान पसरून घ्यायचं. त्याच्यानंतर हे जे पान आहे हे पान आपण असं दुमडून टाकूया. खाली सगळीकडे लावून झालेलं आहे. आता त्याच्यावर आपण पानांचा दुसरा लेअर देऊया.
ह्याच्यावर पण बॅटर लावून घ्यायचं आहे. मी दोन तीन थर असे लावून घेतलेले आणि आता हा शेवटचा थर लावताना डार्क कलरची जी बाजू आहे तर ती वर घ्यायची. अशी पानं चिकटली पाहिजेत सगळी व्यवस्थित. त्याच्यानंतर कडेनी व्यवस्थित लावून घेऊया, म्हणजे मग ती सील होतील पानं सगळी. हे उरलेलं सगळं बॅटर मी हे असं लावून टाकलेलं आहे. कडेनी सगळं आधी सील केलं आणि हे उरलेलं सगळं बॅटर मी वर लावून टाकलेलं आहे. आता हे थोडेसे जे तीळ आहे ते मी परत वरून घालतीये. एकीकडे मी इडलीचा कुकर तापायला ठेवला आहे. आता ह्याच्यामध्ये ह्या वड्या छान वाफवून घेऊया आपण. आता हे छान वाफायला ठेवूया. एक बारा ते पंधरा मिनिटं आपल्याला याला छान वाफ आणायची आहे. एक पंधरा मिनिटं झाल्यानंतर ह्या वड्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि ह्या वड्या अजून थोड्याशा कोमट आहेत. जरा पूर्ण जेव्हा आपण ह्या वड्या गार होतील तेव्हा ते खूप इझिली निघतात व्यवस्थित. कडेने आपण जरा हे असं सोडवून घेऊया आधी. मस्त निघालेले आहेत बघा वड्या. आता ह्या आपण कट करून घेऊया आणि त्याच्यानंतर मी ह्या शॅलो फ्राय करणार आहे. तुम्हाला जर तळायच्या असतील तर तुम्ही तळू शकता. मी थोड्या उभ्या आकारामध्ये या वड्या कट करणार आहे. तुम्हाला ज्या आकारात हव्या त्या आकारात तुम्ही ह्या वड्या कट करू शकता. मी तुम्हाला आता ह्याचे लेयर्स पण दाखवते. हे बघा किती सुरेख असे लेयर्स दिसत आहेत. तुम्ही जितके लेयर्स याच्यामध्ये लावाल तर तितके लेयर्स असे छान दिसतात आणि ही आतून पण अशी छान खुसखुशीत होते वडी. आता हे मी शॅलो फ्राय करायला ठेवते आणि मग तुम्हाला दाखवते. मंद गॅसवर आता हे आपण वड्या अशाच ठेवलेल्या आहेत. छान लोखंडी तवा घेतले आहेत, मस्त खरपूस खमंग वड्या होतात त्याच्यावर. एक दोन ते तीन मिनिटांनी ह्या सगळ्या वड्या मी उलट्या करून घेणार आहे.
दोन मिनिटांनी सगळ्या वड्या उलट करून घेतल्यात. आता खालून पण छान खरपूस भाजून घेऊया आणि अजिबात गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर आतून वडी कुरकुरीत खरपूस होणार नाही. अगदी मंद गॅसवर लोखंडी तव्यावर ठेवून टाकायचं. जितका वेळ ती तव्यावर छान राहील, जितकी मंद मंद गॅसवर ही वडी आपण भाजू तर तेवढी ती वडी छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. तर मंडळी, अशा उलटपालट करून अगदी मंद गॅसवर असा छान सोनेरी खरपूस रंग येईपर्यंत ह्या सगळ्या वड्या मी आता भाजून घेणार आहे. याच्या आधी मी आळूचे रोल पण दाखवले होते, त्याच्यानंतर पानं चिरून पण वेगळ्या पद्धतीने वड्या दाखवल्या होत्या आणि आज आपण आणखीन वेगळ्या पद्धतीने आळूच्या वड्या केलेल्या आहेत. ह्याच्यातली कुठली पद्धत तुम्हाला सोपी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि वड्या सगळ्या झाल्यावर मी सर्व करते आणि मगच तुम्हाला त्याचा फोटो दाखवते. धन्यवाद.